किटू, काय करतो बाबे? काय? काय तुझ्या हाताखाली? अरे, काय आणले गोळा करून? हा, ए, गोळा करून काय आणलंय सगळं? दाखव बघू इकडं. किटू, आज थोडं काम होतं, त्यामुळं आम्ही दोघं जण वाट बघून बघून दमलो. हे बघा, इथं पाहू शकताय, हा झोका लावायचा आहे वरती, त्यामुळे हे आणून ठेवलं होतं, पण तो माणूसच आला नाही. वाट बघून बघून थांबलो. इथे बस लावून घेणार आहे झोका. किटू, ए किटू, इकडे चल. आला का? मी येऊ का तिकडं? किटू, थांब, आले. जेवू दे रे मला व्यवस्थित एका जागी बसून. जेवून सुद्धा देत नाही बघ तू. बाहेर चल. हे बघ, मस्ती चालली त्याची. बाहेर चल, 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 बाहेर चल, चल, मस्ती नको. उन्हाळ्यामुळं सगळी कामं चालू आहेत. चला, चल, चल बाहेर. काय ना काहीतरी पसारा करत राहतो हा. खेळायचंच काम चाललंय, त्या सगळा पसारा करायचं काम चाललंय त्याचं. माझी उन्हाळ्याची कामं आवराआवरीची चाललीत आणि ह्याची वाढवायची चाललीत, हो ना? जेवू का नको मी? अरे चल, चल, चल बाहेर चल. जेव कसं करतोय बघा. त्याचं जेवण झालंय, पण मला जेवण देत नाही तो.
थोडंफार थोडंफार काही ना काहीतरी काम चालू राहतं. हे बघा, गेला खाली ना, कसं कसं लोळतोय बघा. काय रे किटू, ए किटू, काय करतो बबडी? ये चल बाहेर ये, ये धर खाऊ. बघ, कशाच्या पण बरोबर खेळू शकतो तो. ए, इकडे बाहेर हो. बाहेर हो. जेवण झालंय माझं, थोडंसंच राहिलंय जेवण. पण ना तरी काहीतरी तोंडात घेऊन आला बाहेरनं आणि त्याच्याबरोबर खेळत होता, पण ते कुठे टाकलं होतं ते त्यालाच सापडत नाहीये. ते बघा, इकडे चाल, मी काढते. असंच काही ना काहीतरी इकडनं आण तोंडात, तिकडनं आण तोंडात आणि त्याच्याबरोबर खेळत बस, असंच करतो तो. ये चल इकडे लवकर. मला नीट जेवणच देत नाही तो रोज. आला का? काय करतो बाबडी? बसलाय.
आमच्या इथे जवळच एक हॉटेल आहे आणि तो पुणा नाशिक हायवे. रात्रीचं छान वाटतं बघायला असं. चल बाहेर हो, बस बाहेर हो. ना. बॉल कुठे गेला बाळा तुझा? हा, काय खेळतोय काय माहिती. ह्या सगळं वर्षभराचं धान्य आहे ना, साठवून ठेवावं लागतं. हे बघा, ऊन द्यायचं आणि छानपैकी गोणीमध्ये असं भरून ठेवून द्यायचं, वर्षभर बघायला लागत नाही. पण ह्या वर्षी यांनी मला अजिबात काम करून दिलं नाहीये. खूप पसारा करतो. इकडचं काम उरकलं की तिकडचं काम वाढून ठेवतो. हो ना बाबडी? हे बघा, हे झाडाला फार तोडून टाकलंय. येता जाता त्याला त्रास देत बसतो. इलेक्ट्रिशियनला किती दिवस झाले बोलवते मी, इलेक्ट्रिशियन काही येतच नाही. थोडंसं काम करून घ्यायचंय गॅलरीतलं आणि झुला वगैरे बसून घ्यायचंय. बघा, हे ज्या इथे अंधार पडतो ना सगळा, त्याच्यासाठी करायचंय. हो ना बापडे? झाडाला बघा छान फुलं आली ते आता. ह्यावेळेस मी खूप काळजी घेतली, नाहीतर हा काय करतो, हे जे कळ्या आहेत ना ते तोडून टाकतो. आता नवीन शिकलाय, वरती चढायला शिकलाय आता. इथे वरती जातो चढत. बाहेर आहे, चल बाहेर, हो बाहेर. तिकडं कांदे आहेत ना, त्याला असं ओढायचं बाहेर. कसं मारतोय बघा बरं. अगं हात लावू नको म्हणतोय. मस्ती पाहिजे नुसती, मस्ती पाहिजे नुसती, नुसती मस्ती पाहिजे, नुसती मस्ती पाहिजे, नुसती मस्ती पाहिजे. नाही बघा कसं मस्ती पाहिजे.
हो, इकडे गेला, इथं दिसतोय का? पार तिकडे गेला. होय, पार तिकडे गेला कोपऱ्यात. बर, हे बघा, या साईडला गेला, दिसतोय का तो? हे बघा. आघाव कोण आहे? आघाव, होय रे, कोण आहे आघाव? ये चल, ये चल, चल खाऊ देते, ये. सगळं येड्यागत करतो तू. हे बघ, कुठनं कुठनं काय काय घेऊन येतो. चला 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 चला. किटू, चल ये, ये चल बाहेर ये, ये चल. असंच करल. जेवण झालंय माझं आता, थोडंसं बघा खायचं राहिलं. जेवतच होते मी, पण त्यांनी काहीतरी आणलं, म्हटलं दाखवा तुम्हाला, तोपर्यंत त्यांनी कुठे नेलं काय माहिती. काहीतरी घेऊन आला होता आणि मस्तपैकी त्याच्याबरोबर खेळत होता. चला, भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत जे कोणी नवीन असतील ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.